नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सगळेजण नाश्ता करत असतात, तेव्हा मात्र तिथे गायत्री येऊन सांगते की टिफिन बनवून ठेवलेला आहे आणि आता जाताना तेजस तू तो टिफिन पण घेऊन जा. तेव्हा मात्र तेजस खूप हसू लागतो आणि काय झालं असं विचारताच त्यानंतर तो म्हणतो, वाण नाही पण गुण लागला असं म्हणायला हरकत नाही. तर तेव्हा गायत्री म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तर तेव्हा तो म्हणतो की जोक करून हसवायचं काम माझं आहे, पण वहिनी तू ते कधीपासून करायला लागलीस? अगं तू इतकं चांगले वागते की आता हसू पण आवरत नाही. तेव्हा ती म्हणते, तुझं हे असं आहे, वाईट वागलं तर तुला राग येतो, चांगलं वागलं तर तू असं बोलतो. तेव्हा मात्र तिथे त्याचे वडील येऊन समजून सांगतात की सुनबाई असंच नेहमी सगळ्यांशी जोडून आणि त्यांना धरूनच वागत जा. दुसरीकडे मात्र आता इकडे घरी मानसीला सोडलेलं असतं, तेव्हा मात्र मानसीला बघताच घरातले सगळेजण खूप खुश होतात आणि मी भेटायला येणार होते असं मात्र आभा बोलू लागते, परंतु एका वेळेस एकच जण अलाउड होतं म्हणून येऊ शकले नाही. आणि हा सगळा प्रकार गायत्री बघत असते आणि ती मनाशी म्हणत असते, आता काय प्रेम होतू जायचं ना जाऊ द्या, पण नंतर हिला जेवढं डोक्यावर बसवलं आहे ना तेवढंच आता तिच्यावर तुम्ही बोट दाखवणार आहोत. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र दरवाजाजवळ मानसी आणि तेजस उभे असतात, तेव्हा गायत्री त्यांना तिथेच थांबवते आणि हे सगळं बघून आता पुन्हा सगळेजण गायत्रीकडे आश्चर्याने बघतात. तेव्हा गायत्रीची सासू विचारू लागते, काय झालं सुनबाई? तर आता मात्र गायत्री त्यांच्याकडे रागाने बघत पुढे जाते, पण मात्र आता गायत्रीला त्यांची दृष्ट काढायची असते आणि ती मनातून म्हणत असते की ह्याच भाकर तुकड्यासारखं तुम्हाला दोघांना असं वेगवेगळं करून फेकणार आहे ना की तुमच्या लक्षात पण येणार नाही की इथे काय झालं आणि माझी दृष्ट लागणार आहे तुमच्या नात्याला, हे विसरायचं नाही. आणि असं ती मनातच म्हणत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.